Preview, preview, preview.
कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूरच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर बिलमांजरे येथे उद्घाटन. आदिवासी सेवा सहाय्यक शिक्षण प्रसारक शिक्षण संस्था नवापूर संचालित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूर यांच्या वतीने आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर आज मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मौजे बिलमांजरे येथे उत्साहात उद्घाटन झाले. या उद्घाटन समारंभात संस्थेचे संचालक श्री दीपक वसावे, ॲडव्होकेट श्री रोशन नाईक व डॉक्टर मंदा गावित, अधिसभा सदस्य क्रमांक चौ उमवी जळगाव हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी पी जयस्वाल होते. यावेळी विशेष अतिथी म्हणून संस्थेचे संचालक श्री जी के पठाण, संस्थेचे सहसचिव श्री अजय पाटील, सौ किला मावची, उपसरपंच बिलमांजरे श्री राहुल गावित, श्री रमेश गावित तसेच मुख्याध्यापक श्री रमेश गावित, आश्रमशाळा बिलमांजरे उपस्थित होते. उद्घाटक श्री दीपक वसावे, ॲडव्होकेट रोशन नाईक, डॉक्टर मंदा गावित यांनी आपल्या मनोगतात राष्ट्रीय सेवा योजना ही विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव, सेवाभाव, नेतृत्व गुण विकसित करणारी प्रभावी चळवळ असल्याचे मत व्यक्त केले. श्रमसंस्कार शिबिरामुळे विद्यार्थ्यांना ग्रामीण जीवनातील वास्तव अनुभवता येते तसेच समाजाप्रती जबाबदारीची जाणीव निर्माण होते असे त्यांनी सांगितले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर डी पी जयस्वाल यांनी विद्यार्थ्यांच्या शिबिराच्या कालावधीत श्रमदान, स्वच्छता व जनजागृती उपक्रमाद्वारे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी योगदान द्यावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विनायक वसईकर यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापक गौरव बोर्दे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर छाया गावित यांनी केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक प्रदीप गावित, प्राध्यापक अनिल गावित, प्राध्यापक दिव्या मावची, डॉक्टर सुनील पवार तसेच सर्व स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
यावी, राष्ट्रीय एकात्मता दृढ व्हावी, पर्यावरण संवर्धनाची आपल्याला जाणीव असावी व आपण एकमेकांशी कशा पद्धतीने कनेक्ट होऊ. मित्रांनो, आपण घरी सर्व कम्फर्ट झोनमध्ये असतो. आपल्याला आई सकाळी उठल्यावर चहा आणून देते, गरम पाणी भेटतं आंघोळीला, वेळेवर नाश्ता मिळतो, सगळं काही. परंतु आपण इथं कम्फर्ट झोनच्या बाहेर आलेलो आहोत. आपल्याला काहीतरी नवीन शिकायचं आहे. गैरसोयीमध्ये पण आपण स्वतःची सोय कशा पद्धतीने करू, इथं अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला ते शिकायला मिळणार आहे. तर एकंदरीतच या सात दिवसामध्ये आपण खूप काही चांगल्या गोष्टी शिकू, वाईट गोष्टींचा निश्चितच त्याग करू असा आशावाद मी व्यक्त करतो. आणि हे सात दिवसाचं शिबिर आपण अगदी चांगल्या पद्धती चांगल्या पद्धतीने आणि यशस्वी पद्धतीने राबवू असा आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्वांना माहीत आहे, एन एस एस विद्यापीठ जे आहे ते विद्यापीठ क्षेत्रातील धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील जे महाविद्यालय आहे या महाविद्यालयामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्याच्यातलं महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी विकास विभाग आहे की या अनुषंगाने आमचा हा विद्यार्थी स्वतःमध्ये आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, ध्येय आणि एवढंच नव्हे तर तो अभ्यासाव्यतिरिक्त शिक्षणाबरोबर पुढे कसा जाईल आणि सर्वांगीण विकास, व्यक्तिमत्व विकास कसाही करेल आणि सामाजिक बांधिलकी हा कसा करेल या उद्देशानेच हे युनिट कार्यरत आहे.
अंथरूण पांघरून मुलांच्या आणलेलेच असतील, कारण खेड्यापाड्यात थंडी जास्त असते आणि त्या निमित्ताने जर थंडी लागली तर आपल्याकडे सोय असते गरजेचं आहे. संस्था तसे मुलांचं सामान काय पुरू शकत नाही, पण स्वतःचं सामान आहे ते एक आपण आणू शकतो. या हिवाळी संस्कार शिबिराच्या निमित्ताने मंदा मॅडमने इतकं बोलून टाकलेलं आहे की काही बोलायला चान्सच ठेवलेला नाही दिलेलं आहे. तर या हिवाळी अधिवेशनाला, ही हिवाळी संस्कार शिबिराला मी शुभेच्छा देतो.
श्रम संस्कार म्हणजे काय, सगळे श्रम करतात पण त्याचे संस्कार आपल्याला कायमस्वरूपी पडायला पाहिजे, म्हणून हे शिबिर आयोजित केले जातं असं मला वाटतं. आपण आपली घरची कामं रोजच करतो, पण कधीतरी त्याच्यामध्ये अनियमितता असते. पण इथं आल्यानंतर जेव्हा तुम्ही सात दिवस या शिबिरामध्ये भाग घेणार आहात, तिथं तुम्हाला श्रमाचं संस्कार दिले जातील आणि तुम्हाला ती सवय पडेल आणि जे काही संस्कार तुम्ही इथं अंगीकृत करणार आहात तर ते तुम्ही नियमित तुमच्या घरीसुद्धा, तुमच्या गावामध्ये सुद्धा, तुम्ही ज्या परिसरामध्ये राहतात तिथंसुद्धा करायला पाहिजे, ही अपेक्षित आहे. महाविद्यालय जे असतं किंवा जे काही तुमचे शिक्षक असतात ह्या चांगल्या गोष्टी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हीसुद्धा आपण जेव्हा त्या चांगल्या गोष्टी शिकतो आपल्यालासुद्धा वाटतं की त्या अंगीकारी करायला पाहिजे. पण जेव्हा आपण आपल्या नियमित जीवा जीवनामध्ये जातो आणि नियमित जेव्हा जात असताना कुठंतरी आपण काय करतो, त्याला अनियमितता येते. मी तुम्हाला विनंती करेल, इथं जे काही सात आठ दिवसामध्ये तुम्ही शिकणार आहात तर ते तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या आयुष्यात जर तुम्ही ते टिकवलं किंवा ते संस्कार तुम्ही शिदोरी म्हणून इथून घेऊन गेले तर मला नक्की खात्री आहे की तुम्ही आय आयुष्यामध्ये कधीही अयशस्वी होणार नाही.
Bureau report, Nazarbaaz news, Navapur.